आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या राज्यभर सभा आणि दौरे करत आहेत. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीसाठी शहरातील पांजरपोळ मैदानावर त्यांनी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांसाठी जाहीर प्रचार सभा घेतली. ही पहिली निवडणूक आहे की ज्या ठिकाणी आपण पहिला महापौर अहिल्यानगरचा निवडून देणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. तसंच लाडक्या बहिणींना लखपती दीदी बनवायचं असल्याचंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणातून म्हटलंय.
मला अतिशय आनंद आहे की अहिल्यानगरमध्ये महानगरपालिकेच्या प्रचाराकरता मी आलो आहे. आनंद या गोष्टी करता आहे की यापूर्वी ही निवडणूक झाली होती, पण ती निवडणूक अहमदनगर महानगरपालिकेची निवडणूक होती. ही पहिली निवडणूक आहे की ज्या निवडणुकीतला महापौर हा अहिल्यानगरचा महापौर या ठिकाणी आपण निवडून देणार आहोत. बहिणींनो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती कोणी बंद करणार नाही. पण संग्राम दादा, सुजय दादा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगण्याकरता आलो आहे. आता माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका. आता मोदीजींनी लखपती दीदीची योजना सुरू केली आहे. आता माझ्या लाडक्या बहिणींना आपल्याला लखपती दीदी बनवायचं आहे. महाराष्ट्रामध्ये पन्नास लाख लखपती दीदीचा आकडा आम्ही पार केलाय. लवकरच एक कोटी लाडक्या बहिणी लखपती दीदी होणार आहेत. आता पुढच्या वेळेस मी अहिल्यानगरला आल्यानंतर आमचे जे कोणी महापौर असतील, नगरसेवक असतील आणि तुम्ही जे सगळे या ठिकाणी नेते आहेत यांना विचारणार आहे की माझ्या अहिल्यानगरच्या किती लाडक्या बहिणींना तुम्ही लखपती दीदी केलं याचं उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, आता या लाडक्या बहिणींना लखपती दीदी आपल्याला बनवायचं आहे आणि त्या माध्यमातून आपल्या अर्थव्यवस्थेचा भाग म्हणून आमच्या बहिणींना मजबूतीने उभं करायचं काम हे आपल्या सर्वांना मिळून करायचं आहे.
शहरातील नागरिकांना मोकळेपणानं फिरता यावं यासाठी सीना नदी परिसराचं नव्याने सौंदर्यीकरण करणार असल्याचं पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी म्हटलंय. अहिल्यानगर शहर हे मुख्यमंत्र्यांनी दत्तक घ्यावं अशी मागणीही मंत्री विखे यांनी केली.
शहराच्या विस्ताराबरोबर आम्ही एक सीना न माझ्या जलसंपदा खाते साहेब आपण दिलं, या सीना नदीचा संपूर्ण जो परिसर आहे तो आता आम्ही एक नव्यानं त्याचं पूर्ण सौंदर्यीकरण करतोय की आमचा नगर शहरातला नागरिक त्या सीना नदी जाऊन मोकळेपणाने फिरला पाहिजे, अशा प्रकारचे काही नवीन प्रकल्प आपण शहराच्या दृष्टीने घेतोय. मी पुन्हा एकदा विनंती करतो, एम I D C असेल, रेल्वे असेल, विमानतळ असेल, शहराचा विकास असेल, आमची विनंती आमच्या शहरवासियांच्या वतीने साहेब आपल्याला आमचं अहिल्यानगर शहर अहिल्यानगर अहिल्या देवीच्या नावानं आता ते ओळखलं जातंय. आपण आमचं शहर दत्तक घ्यावं अशी मी आपल्याला विनंती करणार आहे. मुख्यमंत्री मोदी दत्तक आपलं शहर घ्यावं की नाही? हात वर करून सांगा, घेतलं पाहिजे. साहेब, ही आमची जनतेची मागणी आहे.
प्रतिनिधी यतीन कांबळे, Nagar Kranti News, Ahilyanagar.